आयटी कंपन्या सोलापुरात आणण्यासाठी शरद पवार यांच्याकडे पाठपुरावा. पुणे जिल्ह्यात आयटी पार्क तथा कंपन्यांच्या वाढींमध्ये माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांचे मोठे योगदान आहे. त्यांच्या या माध्यमातून सोलापुरातही आयटी कंपन्या याव्यात म्हणून प्रयत्न सुरू आहेत. माजी महापौर महेश कोठे यांनी महापालिकेच्या टाउन प्लॅनिंग कार्यालयाकडे सलगरवाडी येथील नियोजित आयटी पार्कच्या बांधकाम परवान्यासाठी अर्ज केला आहे. मात्र काही दिवसांपूर्वी लोकसभा निवडणुकीचे तर आता अधिकारी सेवानिवृत्त झाल्याचे सांगितले जात आहे. नवीन अधिकारी शासनाकडून मिळाले, पण त्यांनाही अजून या संदर्भातली माहिती नाही. त्यांनी यापूर्वी दाखल केलेल्या एका अर्जाला परवानगी मिळाली आहे. नवीन उद्योग येण्यासाठी लोकप्रतिनिधींचा पाठपुरावा, पुरेशा सोयी सुविधा, महापालिका किंवा ग्रामपंचायतीची कर सवलत, उद्योगांच्या परवान्यासाठी एक खिडकी जरुरी असते. सोलापूर जिल्ह्यात विधानसभेचे दहा आणि विधान परिषदेचा एक असे एकूण अकरा आमदार सत्ताधारी पक्षाचे आहेत. तरी देखील जिल्ह्यातील नवीन प्रस्तावित एमआयडीसीचे प्रस्ताव मार्गी लागलेले नाहीत. दुसरीकडे पूर्वीच्या एमआयडीसीमध्ये उद्योजकांनी जागा मागूनही जागा मिळत नसल्याची वस्तुस्थिती आहे. जिल्ह्यात सोलापूर, अक्कलकोट रोड, चिंचोळी, मंगळवेढा, टेंभुर्णी, कुर्डुवाडी, बार्शी, करमाळा या एमआयडीसी अस्तित्वात आहेत. याशिवाय कासेगाव, कुंभारी, मोडनिंब या अतिरिक्त चिंचोळी, गौडगाव, बार्शी, टप्पा दोन, गारवाड, माळशिरस या सहा अशा नवीन एमआयडीसी प्रस्तावित आहेत. दरम्यान आयटी कंपन्या सोलापुरात येतील अशा सोयी सुविधा, दळणवळणाची साधने मुबलक आहेत. आता फक्त लोकप्रतिनिधींचा पाठपुरावा जरुरी असल्याचे मत परजिल्ह्यातील आयटी कंपन्यांमधील अभियंत्यांनी व्यक्त केले आहे.